सप्तम अध्याय. ओम श्री दुर्गाय नमः. चंड आणि मुंड या दैत्यांचा वध. ध्यान. ओम. मी मातंगी देवीचे ध्यान करतो. ती रत्नमय सिंहासनावर बसून पोपटाची मधुर वाणी श्रवण करीत आहे. तिची अंगकांती श्यामल वर्णाची आहे. तिने आपले एक पाऊल कमळावर ठेवले आहे. तिने आपल्या मस्तकावर चंद्रकोर धारण केली आहे व कंठात कल्हार पुष्पांची माळ घातली आहे. ती वीणावादन करीत आहे. ती लाल रंगाची साडी नेसली आहे. तिच्या अंगात घट्ट चोळी शोभून दिसत आहे. तिच्या एका हातात शंखमय पात्र आहे. तिच्या मुखावर मधुर मद्यपानाचा थोडासा प्रभाव जाणवत आहे. तिच्या भाळावर कुंकू शोभून दिसत आहे. ओम. मेधा ऋषी सुरताला म्हणाले, हे राजा, त्यानंतर शुंभाकडून आज्ञा झालेले व चंडमुंडांचे नेतृत्व लाभलेले दैत्य आपापली शस्त्रास्त्रे सुसज्ज करून चतुरंग सेनेसह रवाना झाले. पर्वतराज हिमालयाच्या सुवर्णमय उंच शिखरावर पोहोचताच त्यांनी सिंहारूढ देवी पाहिली. ती मंदहास्य करीत होती. तिला पाहताच ते सर्व दैत्य तिला ताब्यात घेण्यासाठी तत्परतेने विविध उद्योग करू लागले. कोणी धनुष्य सज्ज केले, कोणी तलवारी उपसल्या, तर काही जण तिच्या अगदी जवळ जाऊन ठेपले. तेव्हा अंबिका त्या वैऱ्यांवर अतिशय संतापली. त्यावेळी कोपामुळे तिचा चेहरा काळाभोर झाला. तिच्या विशाल भालप्रदेशावरील भुवया क्रोधाने वक्र झाल्या आणि त्यातून भीषण मुख असलेली, हाती खडग व पाश धारण केलेली काली झपाट्याने प्रकट झाली. विचित्र खडवांग धारण केलेली, व्याघ्रचर्म नेसलेली आणि नरमस्तकांची माळ भूषण म्हणून गळ्यात घातलेली अशी ती काली तिच्या अंगावरचे मांस गेल्यामुळे अतिशय भयानक दिसत होती. तिचे मुख अतिशय विशाल होते. लळलळणाऱ्या जिभेमुळे ती फारच भीषण वाटत होती. तिचे आकसलेले डोळे लालभडक होते. ती आपल्या कर्कश गर्जनाने दशदिशा दणाणून टाकीत होती. ती देवी महादैत्यांना ठार करीत त्या असुर सेनेवर वेगाने तुटून पडली आणि त्या सर्वांना भक्षण करू लागली. ती देवी पार्श्वरक्षक वीर, अंकुशधारी माहुत, योद्धे व घंटा यासह कितीतरी हत्तींना एकाच हाताने कवळून आपल्या तोंडात टाकीत होती. त्याप्रमाणे ती घोडे, योद्धे व सारथी यांच्यासह रथ तोंडात टाकून त्यांनी आपल्या दाढाने अतिशय भयंकर रीतीने रगडत होती. ती कोणाचे केस धरून, कोणाची मानगूट दाबून, कोणाला लाथेने तुडवून तर कोणाला छातीची धडक घेऊन ठार करीत होते. त्याचप्रमाणे ती असुराने सोडलेली शस्त्रे व मोठमोठी अस्त्रे तोंडाने पकडून क्रोधावेशाने त्यांचे दातांनी चूर्ण करीत होती. अशा प्रकारे तिने दुष्ट आणि बलवान असुरांची सेना अक्षरशः पार भरडून टाकली. तिने काहींना भक्षण केले, काहींना तडाखे देऊन मारले, काहींना तलवारीने ठार केले, काहींना खड्वांगाच्या फटक्यांनी मारले, तर काही दैत्य तिच्या तीक्ष्ण दाढांनी घायाळ होऊन मेले. अशा प्रकारचे सामर्थ्यवान असलेले असुरांचे ते सैन्य क्षणभरात मारले गेलेले पाहून संतप्त झालेला चंड अतिशय भीषण अशा कालीवर एकदम धावून गेला.
त्याच समयी महादैत्य मुंडाने अतिप्रचंड शरवृष्टी करून आणि सहस्रावधी चक्रे सोडून त्या भेसूर डोळ्यांच्या कालीला पुरते झाकोळून टाकले. ती असंख्य चक्रे देवीच्या मुखात शिरून गडप होत असताना बहुसंख्य सूर्यबिंबेच एका काळ्या मेघाच्या उदरात लुप्त होत आहे असे भासत होते. तेव्हा विकराळ जबड्यातील दंतप्रभेमुळे पाहण्यासही कठीण इतकी उज्ज्वल दिसणारी व प्रचंड गर्जना करणारी ती काली अत्यंत क्रोधाने विकट हास्य करू लागली. ती देवी मुखाने हम असा उच्चार करून प्रचंड तलवार उपसून चंडावर धावली आणि त्याचे केस पकडून त्याच तलवारीने त्याचे मस्तक छेदून टाकले. चंड मारला गेला हे पाहून मुंड देवीवर धावला तेव्हा द्वेषाने खड्गप्रहार करून तिने त्यालाही धराशायी केले. तेव्हा महापराक्रमी चंड व मुंड या दोघांचाही वध झालेला पाहून उरले सुरले सैन्य प्राणभयाने व्याकुळ होऊन दशदिशांना धावत सुटले. कालीने चंड व मुंड यांची मस्तके घेतली व चंडिकेपाशी येऊन प्रचंड विकट हास्य करीत म्हणाली, हे देवी, मी चंड आणि मुंड हे मोठाले पशु तुझ्यासाठी मारून आणले आहेत. आता युद्धरूपी यज्ञात शुंभ आणि निशुंभ यांचा तू स्वतःच वध कर. ऋषी म्हणाले, हे राजा, त्यावेळी कालीने मारून आणलेल्या चंडमुंड या महासुरांना पाहून ती कल्याणकारिणी चंडिका तिला मंजूळ वाणीत म्हणाली, हे देवी, तू चंड आणि मुंड यांना घेऊन माझ्यापाशी आलीस म्हणून तू या जगात चामुंडा नावाने प्रख्यात होशील. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील चंडमुंड वध नावाचा सातवा अध्याय पूर्ण झाला. ओम श्री दुर्गाय नमः. अष्टमोऽध्याय. रक्तबीज दैत्याचा वध. ध्यान. ओम. मी अणिमादी सिद्धिमयी किरणांनी अष्टसिद्धींच्या तेजाने आवृत अशा भवानी मातेचे ध्यान करतो. तिची अंगकांती तांबूस आहे. तिच्या नेत्रात करुणा दाटलेली आहे. तिने आपल्या हातात पाश, अंकुश व बाण, धनुष्य धारण केलेले आहे. ओम. मेधाऋषी सुरताला म्हणाले, हे राजा, चंड व मुंड या दोन्ही दैत्यांचा निपात झाला आणि बहुसंख्य सेनाही मारली गेली म्हणून दैत्यांचा अधिपती असलेल्या महान पराक्रमी शुंभाचे चित्त अतिशय संतप्त व अस्वस्थ झाले. त्याने दैत्यांच्या सर्व सैन्यांना कूच करण्याचा आदेश दिला. आज उदायुध नामक 86 दैत्यसेनापतींनी सर्व सैन्यानिशी प्रस्थान करावे. युद्धनिपुण अशा कंबू नामक 84 सेनानायकांनी आपापली वाहिनी घेऊन निघावे. कोटिवीर्य असुरांची 50 कुळे व धौम्र असुरांची 100 कुळे यांनी माझ्या आज्ञेने कूच करावे. कालक, धौर्हृत, मौर्य तसेच कालकेय असुरांनीही माझ्या आज्ञेनुसार युद्धासाठी सज्ज होऊन त्वरेने गमन करावे. अशा तऱ्हेने सर्वांना आज्ञा देऊन अत्यंत कठोर शासनकर्ता असा दैत्यराज शुंभ स्वतःही सहस्रावधी प्रचंड महासैन्य घेऊन युद्धासाठी बाहेर पडला. तेव्हा असुरांचे ते अतिभीषण सैन्य चालून येत असलेले पाहून चंडिकेने धनुष्याच्या प्रत्यंचेचा टणत्कार करून भूमी आणि आकाश दणाणून टाकले. हे राजा, त्यानंतर देवीच्या सिंहासनी मोठमोठ्याने जोरदार गर्जना केल्या. अंबिकेने घंटेच्या घणघणाटाने त्या गर्जनांना अधिकच तीव्र केले. धनुष्याच्या प्रत्यंचेचा टणत्कार, सिंहाच्या गर्जना आणि घंटेचा प्रचंड घणघणाट यांच्या एकत्रित निनादाने दशदिशा दुमदुमत असतानाच कालीने आपला जबडा पसरून कर्णकर्कश आरोळ्या ठोकल्या. तो तुंबळ निनाद ऐकून चवताळलेल्या दैत्यांच्या सैन्यांनी देवी चंडिकेला, तिच्या सिंहाला व कालीला सर्व बाजूंनी वेढले. हे राजा, त्या समयी देवशत्रूंच्या नाशासाठी व देवश्रेष्ठींच्या कल्याणासाठी महाबलवान आणि पराक्रमी अशा ब्रह्मदेव, शंकर, कार्तिकेय, विष्णू तसेच इंद्र देवांच्या शक्ती त्यांच्या शरीरातून बाहेर प्रकट होऊन त्यांचीच रूपे धारण करून चंडिकेपाशी गेल्या. ज्या देवाचे जसे रूप, तशी वेशभूषा व जसे वाहन आहे, अगदी तसेच स्वरूप घेऊन त्या शक्ती असुरांशी युद्ध करण्यासाठी पुढे सरसावल्या. प्रारंभी हंस जोडलेल्या विमानात बसलेली, अक्षमाला, सूत्र व कमंडलू धारण केलेली ब्रह्मदेवाची शक्ती पुढे आली. ती ब्रह्माणी म्हणून ओळखली जाते. हातात श्रेष्ठ त्रिशूल धारण केलेली, महानागांची कंकणे ल्यालेली व मस्तकावरील चंद्रकोरीने शोभून दिसणारी महेशाची शक्ती माहेश्वरी वृषभावर स्वार होऊन उपस्थित झाली. हातात शक्ती धारण केलेली कार्तिकेय स्वरूपाची अंबिका म्हणजेच कौमारी श्रेष्ठ अशा मयूर वाहनावरून दैत्यांशी लढण्यासाठी दाखल झाली. याचप्रमाणे हाती शंख, चक्र, गदा, शार्ङ्ग, धनुष्य व खड्ग धारण करणारी विष्णूची शक्ती वैष्णवी गरुडावर बसून अवतरली. अनुपम असे यज्ञवराह रूप धारण करणाऱ्या श्रीहरीची शक्ती वाराही वराह शरीर धारण करून तेथे आली. नृसिंहाची शक्ती नारसिंही नृसिंहासारखे शरीर धारण करून आपल्या आळीच्या तडाख्याने नक्षत्रांचे पुंज उधळीत तेथे आली. त्याचप्रमाणे हातात वज्र घेतलेली, सहस्र नेत्र असलेली, इंद्रासारखीच दिसणारी इंद्रशक्ती ऐंद्री ऐरावतावर आरूढ होऊन तेथे आली. तेव्हा त्या देवशक्तीने वेढलेले शंकर चंडिकेला उद्देशून म्हणाले, तू माझ्या प्रसन्नतेसाठी या सर्व असुरांचा तत्काळ संहार कर. तेव्हा देवीच्या शरीरातून अत्यंत भीषण व अत्यंत उग्र अशी चंडिका शक्ती प्रकट झाली. ती शेकडो कोल्हिणींच्या एकत्रित कोलाहलाप्रमाणे भेसूर आरोळ्या ठोकू लागली. अजिंक्य अशी ती शक्ती पिंगट जटाधारी शंकरांना उद्देशून म्हणाली, हे भगवन्, माझ्या वतीने दूत म्हणून शुंभनिशुंभांकडे जावे. अतिशय घमेंडी अशा शुंभनिशुंभांना तसेच तेथे युद्धासाठी जमलेल्या इतर असुरांना असे सांगा की, हे दैत्यांनो, तुम्हाला जिवंत राहावे असे वाटत असेल तर इंद्राला त्याचे त्रैलोक्याचे राज्य परत मिळाले पाहिजे. देवांनाही आपापले हविर्भाग उपभोगता आले पाहिजेत आणि तुम्ही पाताळात जायला हवे. पण सैन्याच्या बळाची घमेंड बाळगून तुम्ही युद्धच करू इच्छित असाल तर जरूर या. माझ्या शिवादी योगिनी तुमच्या मांसाने तृप्त होवोत. अशा प्रकारे त्या देवीने खुद्द शंकरांनाच दूत म्हणून नियुक्त केले म्हणून ती शिवदूती या नावाने लोकांमध्ये प्रख्यात झाली. भगवान शंकरांकडून देवीचा संदेश ऐकून ते महादैत्यही संतप्त झाले आणि जेथे ती कात्यायनी देवी होती तिकडे गेले. चवताळलेल्या त्या दैत्यांनी स्वतःच पुढाकार घेऊन त्या देवीवर बाण, शक्ती व दुधारी तलवारी यांचा जणू वर्षावच केला. तेव्हा त्या देवीने प्रत्यंचेचा टणत्कार करून धनुष्यातून सोडलेल्या प्रचंड बाणांनी ते बाण, शूल, शक्ती व परशु यांचे सहजगत्या तुकडे तुकडे केले. तेव्हा काली तिच्याही चंडिकेच्याही पुढे सरसावून त्रिशूलाच्या प्रहारांनी शत्रूचे विदारण करत आणि खट्वांगाने त्यांचा चुराडा करत संचार करू लागली. ब्रह्माणी जेथे जेथे धावली तेथे तेथे असुरांवर आपल्या कमंडलूतील जल शिंपडून त्यांचे सामर्थ्य आणि पराक्रम नष्ट करू लागली. माहेश्वरी त्रिशूलाने, वैष्णवी चक्राने तर अत्यंत क्रुद्ध झालेली कौमारी आपल्या शक्तीने दैत्यांना ठार करू लागली. ऐंद्रीच्या वज्रप्रहाराने छिन्नविच्छिन्न झालेले शेकडो दैत्य दानव रक्ताचे सडे शिंपत पृथ्वीवर कोसळले. वाराहीच्या मुसंडीने घायाळ झालेले, तिच्या सुळ्यांनी छाती फुटलेले व तिच्या चक्राने चिंधड्या उडालेले दैत्य रणात गतप्राण होऊन पडले. नारसिंह देवीही आपल्या नखांनी विदीर्ण केलेल्या मोठमोठ्या असुरांना भक्षण करीत व आपापल्या प्रचंड गर्जनांनी दशदिशांना व आकाशाला दणाणून टाकीत रणांगणात संचार करू लागली. शिवदूतीच्या प्रचंड विकट हास्याने कित्येक असुर मूर्छा येऊन जमिनीवर पडले. त्या कोसळलेल्या सर्वांना तिने खाऊन टाकले. अशा प्रकारे प्रचंड संतप्त झालेल्या मातृगणांकडून अनेकानेक उपायांनी मोठमोठ्या असुरांचे होत असलेले मर्दन पाहून दैत्यसैनिक पळत सुटले. तेव्हा मातृगणांकडून पीडित झालेल्या पलायनकर्त्या दैत्यांना पाहून चवताळलेला रक्तबीज नामक महाअसुर युद्धासाठी पुढे आला. जेव्हा त्याच्या शरीरातून रक्ताचा थेंब जमिनीवर पडत असे तेव्हा पृथ्वीतून त्याच्याप्रमाणेच सामर्थ्यवान असा दुसरा असुर रक्तबीज उत्पन्न होत असे. या वैशिष्ट्यामुळेच त्याला रक्तबीज हे नाव प्राप्त झाले होते. महादैत्य रक्तबीज हातात गदा घेऊन इंद्रशक्ती ऐंद्रीशी युद्ध करू लागला तेव्हा तिने त्याच्यावर आपल्या वज्राने प्रहार केला. त्या वज्राने घायाळ होऊन त्याच्या शरीरातील पुष्कळ रक्त वाहू लागले. त्यातून त्याच्यासारखेच रूप व पराक्रम असलेले योद्धे निर्माण झाले. त्यावेळी त्याच्या शरीरातून जेवढे रक्तबिंदू ओघळले तेवढे त्याच्याइतकेच प्रभावी, बलवान व पराक्रमी पुरुष उत्पन्न झाले. ते रक्तोत्पन्न पुरुषही अत्यंत भयंकर अशा शस्त्रांचे आघात करीत मातृदेवतांशी भीषण युद्ध करू लागले. जेव्हा ऐंद्रीच्या वज्राघाताने त्याचे रक्तबीजाचे मस्तक पुन्हा घायाळ झाले तेव्हाही रक्तस्राव होऊन त्यातून हजारो पुरुष उत्पन्न झाले. वैष्णवीने ऐंद्रीशी लढणाऱ्या त्या असुरश्रेष्ठावर चक्र फेकले आणि त्याला गदेने मारले. वैष्णवीच्या चक्राने विदीर्ण झालेल्या रक्तबीजाच्या शरीरातून तो रक्तस्राव झाला. त्यापासून उत्पन्न झालेल्या त्याच्यासारख्या सहस्रावधी महादैत्यांनी सर्व जगच व्यापून टाकले.
कौमारीने शक्तीने, वाराहीने खड्गाने व माहेश्वरीने त्रिशूलाने प्रहार करून त्या महादैत्य रक्तबीजाला घायाळ केले. तेव्हा त्वेषाने चवताळलेला तो रक्तबीज महादैत्यही मातृदेवतांना वेगवेगळे गाठून त्यांच्यावर गदेने प्रहार करू लागला. तेव्हा शक्ती, शूल इत्यादी आयुधांनी पुन्हा पुन्हा जखमी होऊन रक्तबीजाच्या शरीरातून तो रक्ताचा प्रवाह जमिनीवर वाहू लागला. त्यातून शेकडो असुर उत्पन्न झाले. अशा प्रकारे त्या असुराच्या रक्तापासून उद्भवलेल्या असुरांनी सर्व विश्वच व्यापून टाकले. तेव्हा मात्र देव अतिशय भयभीत झाले. त्यावेळी देवांना उदास व झालेले पाहून चंडिका त्वरेने कालीला म्हणाली, तू आपले तोंड अधिक विस्तृत कर आणि माझ्या शस्त्राघाताने रक्तबीजाच्या शरीरातून पडणारे रक्तबिंदू आणि त्यापासून उत्पन्न होणारे महादैत्य यांना तू वेगाने खाऊन टाक. त्याच्यापासून उत्पन्न झालेल्या महादैत्यांना भक्षण करीत तू या रणांगणावर सर्वत्र संचार कर. त्यामुळे हा दैत्य रक्त संपून नष्ट होईल. तसेच त्या रक्तोत्पन्न भयंकर दैत्यांना तू खाऊन टाकलेस म्हणजे दुसरे नवीन दैत्य पुन्हा उत्पन्न होणार नाहीत. अशा प्रकारे सूचना देऊन चंडिकेने रक्तबीजावर त्रिशूलाने प्रहार केला. रक्तबीजाचे रक्त काली आपल्या मुखाने पिऊ लागली. तेव्हा त्याने चंडिकेवर गदेने प्रहार केला. त्या गदाघाताने तिला यत्किंचितही वेदना झाली नाही. मात्र त्याच्या घायाळ शरीरातून बराच रक्तस्राव होऊ लागला. पडत असलेले ते सर्व रक्त चामुंडा आपल्या मुखाने पटापट प्राशन करू लागली आणि त्या रक्तापासून तिच्या मुखात उत्पन्न होणाऱ्या महादैत्यांनाही खाऊ लागली. अशा प्रकारे तिने रक्तबीजाचे रक्त प्राशन केले आणि त्याच्या रक्तापासून उत्पन्न झालेल्या त्या अन्य रक्तबीज दैत्यांनाही भक्षण केले. त्यानंतर देवीने शूल, वज्र, बाण, तलवारी व ऋषी यांनी चामुंडेकडून रक्तप्राशन झालेल्या त्या रक्तबीजास झोडपून काढले. हे राजा, अशा प्रकारे शस्त्रसमूहांच्या प्रहारांनी जखमी व रक्तहीन झालेला तो महादैत्य रक्तबीज भूमीवर कोसळला. हे राजा, त्यावेळी देवांना अपरंपार आनंद झाला आणि त्यांच्यापासून उत्पन्न झालेला मातृगण दैत्यांच्या रक्तप्राशनाने बेधुंद होऊन नृत्य करू लागला. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील रक्तबीज वध नावाचा आठवा अध्याय पूर्ण झाला.